एकवीस महिने उलटले तरीही आरोपी मोकाटच. सरकारला गुंड हवेत का जनता? जरांगे पाटलांचा थेट सवाल. परळीमध्ये तहसीलच्या समोर संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान एक खून होतो. या घटनेला अठरा महिने झाले तरीही खुनाचा उलगडा होत नाही. या दरम्यान जवळपास सहा तपास अधिकारी बदलतात, दोन एस पीची बदली होते. आपल्या पतीला न्याय मिळावा म्हणून पत्नी पोलीस ठाण्याचे उंबरे झिजवते, पण आरोपी मिळत नाहीत. आपण बोलतोय ते परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणाबद्दल. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीमध्ये महादेव मुंडे यांची हत्या झाली होती. सहाशे चाळीस दिवस उलटले तरी आरोपी मोकाट आहेत. सहा तपास अधिकारी बदलले, दोन एस पी बदलले, पण न्याय शून्य, असाही आरोप मुंडे कुटुंबियांनी केला. जरांगे पाटील थेट म्हणाले, आरोपी न पकडल्यास बीड जिल्हा बंद करू, कुठलाही नेता फिरू देणार नाही. ही फक्त एक हत्या नाही, दुहेरी हत्या आहे. आय विटनेसलाही संपवलं गेलं, असा थेट आरोपही बाळा बांगर यांनी केला आहे. सुरेश धस विचारतात, घटनास्थळी पुरावे पण चौकशी नाही. संशयित पोलीस अधिकाऱ्यांचं उलट प्रमोशन. खरे आरोपी मोकाट आणि निष्पाप नेत्यांना फसवलं जातंय, असा थेट आरोप जितेंद्र आव्हाडांनीही केला होता. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे परळी येथून अमोल सूर्यवंशी यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.